सदर बेवारस महिला ही छावणी पोस्ट हद्दीमध्ये बेवारस फिरत असताना बाबा पेट्रोल पंप येथे आढळली असता तेथील पोलिसांनी आम्हाला माहिती कळाली की आमच्याकडे एक सदर महिला मानसिक आजाराने त्रस्त आहे व तिला पुनर्वसनाची गरज आहे. नातेवाईकांशी पोलिसांनी संपर्क साधला असता नातेवाईकांनी कुठलाच रिस्पॉन्स दिला नाही. तिचे पती नांदेड येथे राहत असल्याने पतीने सांगितले की 4 वर्षापासून तिचा आणि माझा काही संबंध नाही, ती मेंटली डिस्टर्ब आहे असं तिच्या नातेवाईकांनी सांगितले असता माणुसकी रुग्ण सेवा समूह व छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी मदत करून रात्री 2 वाजेपर्यंत शासकीय रुग्णालय घाटी येथे प्रथम उपचार करून तिला अन्न वस्त्र निवारा या पुनर्वसनासाठी माणुसकी वृध्द सेवालय येथे दाखल केलेले आहे. छावणी पोलिसांचे मी मनापासून आभार मानतो की एका 4 वर्षापासून फिरणाऱ्या निराधार महिलेला न्याय देण्यासाठी छावणी पोलिसांनी व माणुसकी समूहाने मदत कार्य केले आणि ती इथे व्यवस्थित राहत आहे. तिचे नातेवाईक शोधण्याचा आम्ही पूर्ण माणुसकी समूहाची टीम प्रयत्न करीत आहोत. समाजसेवक सुमित पंडित, माणुसकी वृध्द सेवालय, धोपटेश्वर फाटा, जटवाडा रोड, संभाजीनगर.